नमस्कार, कशात सगळे मजेत ना? तर आता उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये ना असं काहीतरी झटपट बनवावं असं वाटतं. त्यासाठी मी घेऊन आलेली आहे झटपट असा मटर पुलाव. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. ते तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपण ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. अर्धा तास तरी भिजत ठेवायचे, म्हणजे चांगले फुलतात आणि आपला भात मोकळा होतो. खलबत्त्यामध्ये दहा बारा लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या, छोटा आल्याचा तुकडा घ्यायचा, पाच सहा मिरच्या घ्यायच्या आपल्या तिखटाच्या आवडीनुसार आणि मस्त असं त्याचा ठेचा करून घ्यायचा. छान खलबत्त्यामध्ये केलं ना टेस्ट छान लागते. कलर एवढा चांगला येत नाही पण टेस्ट छान लागते. आणि मिक्सरमध्ये केलं तर कलर चांगला ग्रीन कलर येतो. त्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. आता कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये हे आपले बेसिक खडे मसाले घातलेत, कढीपत्ता घातला आहे. ते थोडं तडतडलं की लगेच कांदा घालायचा आहे. कांदा पण असं जास्त बारीक चॉप करायचा नाही, ओबडधोबड असा पातळ असा चॉप केला तरी चालतो. आणि आता मस्तपैकी कांदा आपण लालसर रंगावरती फ्राय करून घेऊया. मी आलं लसूण पेस्ट पहिले घालत नाही, पहिले कांदा फ्राय करून घेते, कारण ती पहिल्यांदा घातली ना की कढईला चिकटते आणि त्याच्यामुळे ती जळते पण, म्हणून मी नंतर घालते. आता ही आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली आपण, तीसुद्धा चांगली फ्राय करून घेऊया. तिचा असा जो उग्र वास असतो लसणीचा आणि आल्याचा तो गेला पाहिजे. ते फ्राय झालं की याच्यामध्ये आपण मटार घालायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मटार हे फ्रोझनवाले आहेत, तुम्ही जर कच्चे मटार घेताय तर जरा जास्त शिजवून घ्या, म्हणजे एक वाफ काढून घ्या. मी फ्रोझन घेतले तरीसुद्धा थोडीशी वाफ काढून घेतली आहे. आणि मटार इकडे वाफत आहेत तोपर्यंत तिकडे तांदळातलं पाणी काढून घेऊया, निथळून घेऊया पाणी. चला आता इकडे मटार वाफून झालेले आहेत आपले, तर थोडंसं आपण हलवून घेऊया, म्हणजे चिकटलं असेल कढईला तर निघून जाईल. आणि आता त्याच्यामध्ये आपण राईस घाल ॲड करूया, जो आपण भिजत घातलेला होता तो. चला आता मस्तपैकी ढवळून घेऊया, छान मिक्स करून घ्यायचे राईस पूर्ण, त्याला सगळे मसाले व्यवस्थित लागले पाहिजे असं मिक्स करून घ्या राईस. आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी हे गरम घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. पाणी गरम करून त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि बासमती राईसला पाणी कमी लागतं, त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे तांदळापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा पाणी घालायचं आहे. त्याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आता हे सगळं मिक्स काढून घेऊन झाकण ठेवून आपण याला उकळी काढून घेऊया. बघा आता उकळी आलेली आहे त्याला, तर तुम्हाला दाखवते मी भात किती शिजला आहे बघूया आपण. तर अजून काही व्यवस्थित शिजलेलं नाही आहे, त्याच्यामुळे बघा. तर बघा तांदूळ अजून काही शिजलेलं नाही आहे, म्हणून तो सगळा मिक्स करून जरा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून अजून एक वाफ काढून घ्यायची आपल्याला तांदळाला. आणि तोपर्यंत काय करायचं आहे, एक छोटीशी वाटी किंवा ग्लास घ्या, त्याच्यामध्ये खाण्याचा हिरवा रंग घाला, पाणी घाला आणि ते मिक्स करून घ्या. आणि हे पाणी आपण भातावरती घालून घेऊया, म्हणजे भाताला ना आपला छान हिरवा रंग येईल. असा रंग दिसला ना की मुलांना पण खायला छान वाटतं, आपल्याला पण डोळ्यांना बरं वाटतं. कुठचाही पदार्थ डोळ्यांना छान दिसला ना की खायला छानच लागतो, टेस्टीच वाटतो. त्याच्यामुळे पहिले डोळ्यांनी माणूस पदार्थ खातो, <laughs> म्हणजे ओळखतो कसा झाला आहे म्हणून. आता आपला भात शिजलेला आहे, बघा किती सुंदर आणि मोकळा भात झालेला आहे.
छान वाटतं की नाही? रंगसुद्धा छान आलेला आहे. पाणी घातल्याच्या नंतर एकच वाफ काढून घ्यायची आहे आणि सर्व करायचा आपल्याला भात. बघा मस्त वाफळलेला हिरवागार भात रेडी आहे आपला. तर असा हा मटार राईस तुम्ही झटपट बनवू शकता, पटकन होतो, काही जास्त कापाकापी करायची नाही आहे, फटाफट होतो. उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये उभं राहावंसं वाटत नाही, चपाती करायची म्हटली तर नकोच वाटतं. त्यामुळे आपण असं पटकन काहीतरी झटपट होईल असा विचार करतच असतो. म्हणून म्हटलं चला आपण एक आयडिया देऊया, झटपट असा मटार राईस बनवून दाखवूया. खूप सुंदर रेसिपी आहे, झटपट होते. याच्यासोबत तुम्ही रायता घ्या, लोणचं घ्या, छानच लागणार आहे. तर कसा वाटला मटार राईस नक्की सांगा. चला bye bye, take care, thanks for watching.